नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष मोरणे. मित्रांनो, RRB assistant loco पायलटची जी परीक्षा आहे, या परीक्षेचं नोटिफिकेशन येऊन जवळपास मला असं वाटतंय 5 ते 6 महिन्याचा कालावधी हा निघून गेलेला आहे. आता या एक्झामची डेट ही नेमकी काय असेल असा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या, या परीक्षेची तयारी करणाऱ्यांच्या मनात यामुळे होता, कारण एक्झामची डेट ही 2 दिवसापर्यंत ही डिक्लेअर झालेली नव्हती. आणि मित्रांनो, अशातच रेल्वेने गुड न्यूज दिली आणि या सगळ्या परीक्षांची म्हणजे असिस्टंट लोको पायलट आणि बाकीच्या एक्झाम ज्या आहेत त्या या सगळ्या एक्झामची डेट एक्झामची डिक्लेअर केली. काय एक्झामची डेट आहे तर 25 नोव्हेंबरपासनं तर 29 नोव्हेंबर या 4 दिवसामध्ये या परीक्षा होत आहेत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. आता प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की जर 6 महिन्यापूर्वी याचं नोटिफिकेशन येऊन गेलेलं आहे आणि आता एका महिन्यावर परीक्षा आलेली आहे, तर नेमका मी जो व्हिडिओ करतो आहे आणि तुम्ही जो ऐकता आहात त्या एक्झाम पॅटर्नचं आता काय काम आहे? आहे मित्रांनो, आताच त्याचं खरं काम आहे. कारण आपल्यापैकी म्हणजे तुमच्यापैकी बरेच कॅन्डिडेट असे होते की ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून टाकलेलं होतं, तयारीला पण लागलेले होते, पण एक्झामची डेट कन्फर्म होत नव्हती, म्हणून अभ्यासामध्ये थोडंसं चाल ढकल त्यांच्या होत होती. आणि असे पण काही स्टुडंट आहेत की ज्यांनी कोणाच्या तरी सांगण्यावरनं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून टाकलं, पण अजूनही ते तयारीला लागलेले नाहीत. पण चिंता नसावी, Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. या एका महिन्यात तुम्ही ही एक्झाम अतिशय सोपी असणारी तुम्ही पास कशी करू शकता त्याची पहिली स्टेज एक्झाम पॅटर्नचा व्हिडिओ मित्रांनो मी आज तुमच्यासाठी करतो आहे. बघा, तुम्ही सगळ्यात आधी तर Borde's Career Academyचं YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी यामुळे करून टाका, कारण या 3 दिवसात मी तुम्हाला त्या सगळ्या टिप्स देणार आहेत जे या एका महिन्यात तुमची परीक्षा क्लिअर करून तुम्हाला देणार आहेत. पण त्याच्यासाठी तुम्हाला हे YouTube channel subscribe करून ठेवावं लागेल, नुसतं सबस्क्राईब करून चालणार नाही, तर बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. आणि आजचा हा व्हिडिओ जो मी बनवतो आहे तुमच्यासाठी खास, हा शेवटपर्यंत तुम्हाला नीट ऐकावं लागेल. YouTube जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये YouTubeची दिलेली आहे. मित्रांनो, आता परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो माहीत का असावा हा सगळ्यात पहिला तर प्रश्न हा पडला पाहिजे. परीक्षेचा पॅटर्न माहीत असल्याशिवाय बघा याच्या काही स्टेजेस आहेत परीक्षेच्या, है ना. म्हणजे परीक्षा पास जर व्हायचा असेल तर तीन गोष्टी माहीत पाहिजेत. एक एक्झामचा पॅटर्न, दुसरा एक्झामचा सिलेबस आणि तिसरं तो पॅटर्न इतक्या दिवसात, इतक्या या 30-35 दिवसात आता बसवायचा कसा. या तीन गोष्टीचा ताळमेळ ज्याला जमला त्याला ही एक्झाम क्लिअर होणं अवघड काम नाही आहे. आणि हेच मी तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलेलो आहे. आज मी फक्त एक्झामचा पॅटर्न सांगणार आहे, उद्या मी सिलेबसकडे जाणार आहे. आणि परवा या 31 दिवसाचं डे निहाय कोणत्या दिवशी काय, कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत कुठला सब्जेक्ट, कोणता टॉपिक, याचं सगळं जे काय म्हणतात त्याचं प्लॅनिंग आहे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरू करूया मित्रांनो. परीक्षेचा जो पॅटर्न आहे रेल्वेच्या असिस्टंट लोको पायलटचा, सगळ्यात आधी तर तुम्हाला याच्या जागा किती आहेत हे माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. आणि या ज्या जागा आहेत मित्रांनो या थोड्या तितक्या नाही आहेत, तर तब्बल 18,799 इतक्या या जागांसाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून अप्लाय केलेला आहे. बरोबर आहे, तुमच्या मनात जो प्रश्न पडलाय तो अगदी बरोबर आहे. 18,799 जरी जागा असल्या तरी लाखोनी फॉर्म आलेले आहेत. येऊ द्या, फॉर्म लाखोनी आले काय त्याच्यापेक्षा जास्त आले काय, तुमचं कॉम्पिटिशन हे फॉर्म किती लोकांनी अप्लाय केलंय यांच्यासोबत नाही आहे. तुमचं कॉम्पिटिशन या एका महिन्यात दिवस रात्र कोण अभ्यास करतोय त्याच्यासोबत आहे. हा, म्हणून ते कॉम्पिटिशन वगैरे ते तुम्ही लाखो वगैरे ते जे आहेत ना ते आकडे ते ठीक आहे, ते सांगायला बोलायला ऐकायला ते बरे आहेत मित्रांनो. मग आता ही जी CBT 1 आणि CBT 2 जी एक्झाम होणार आहे हा पॅटर्न मी तुम्हाला सांगणार. हो, CBT 1 जर का क्लिअर झाली ना तुम्ही माझ्याकडनं बॉन्ड पेपरवर सगळे लिहून घेऊन जा. CBT 2 pass करणं अवघड काम नाही आहे, क्लिअर करणं फक्त प्लॅनिंग पाहिजे. CBT 1 ची जी एक्झाम आहे मित्रांनो 25 ते 29 नोव्हेंबरच्या मध्ये होते. पॅटर्न पुढे मी ते सगळं सांगणारच आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का तेही सांगणार आहे. लक्षात एकच ठेवा की 18,799 जागा आहेत, जागा खूप आहे, तुम्हाला एकच पाहिजे, त्यामुळे काळजी नसावी. काय म्हणतो ते पहा. CBT 1 चा एक्झाम पॅटर्न मित्रांनो समजून घेणं आवश्यक आहे. निगेटिव्ह मार्किंग CBT 1 ला आहे का तर आहे, 1/3 ही इतकी निगेटिव्ह मार्किंग याच्यामध्ये आहे. खूप कमी एक्झाम असतात की जिथे निगेटिव्ह मार्किंग नसतं, इथे निगेटिव्ह मार्किंग 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. आता CBT 1चं जे ड्युरेशन आहे परीक्षेचं ते 60 मिनिटाचं आहे. सबस्क्राईब म्हणजे तुमच्याकडे जर स्क्रायबर असेल तर त्याला एक्स्ट्रा वेळ मिळतो, हा पार्ट वेगळा आहे. पण त्या इतर विद्यार्थ्यांसाठी, स्टुडंटसाठी 60 मिनिटाचा वेळ आहे. प्रश्न किती असतात? तर मित्रांनो, खूप जास्त प्रश्न नाही आहेत. 75 मिनिटात 70 प्रश्न अटेम्प्ट करणं किंवा पूर्ण सॉल्व्ह करणं हे फार अवघड काम नाही आहे. सोपं काम यामुळे आहे कारण पॅटर्नच तसं आहे. काय आहे बघूया पुढे. हा पॅटर्न आहे बघा मित्रांनो. आता पॅटर्न कसा आहे, सब्जेक्ट बघा कोणते कोणते आहेत आणि त्याच्यासाठी लागणारा वेळ किती किती आहे, मार्क किती आहे आणि ड्युरेशन मी आधीच सांगितलं की 60 मिनिटाचं आहेच. मॅथ्स, गणित 20 प्रश्न आहेत मित्रांनो, 20 मार्क आहे. अतिशय सोपं असणारं हे गणित या एक्झाम मध्ये CBT 1 ला असतं, अतिशय सोपं. बघा तुम्ही, मी 2 दिवसानंतर व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे तुम्ही, मी वारंवार सांगतोय, आधी Borde's Career Academyच्या YouTubeला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. 20 मार्काचा हा मॅथ्सचा हा पहिला सेक्शन आहे. दुसरं इंटेलिजन्स आणि रिझनिंग 25 मार्क आहेत मित्रांनो, 25 प्रश्न आणि 25 मार्क आहेत. सगळ्यात जास्त वेटेज जर का कुठं असेल तर ते रिझनिंगला आहे आणि सगळ्यात इझी जर का काय असेल तर या RRBच्या सगळ्या एक्झामचं हे रिझनिंग आणि जनरल इंटेलिजन्स दोन्ही एकच आहे. काय फरक आहे मी तो तुम्हाला नंतर सांगेल. 25 मार्काचा प्रश्न हा सब्जेक्ट मित्रांनो असणार आहे, तेवढेच प्रश्न आहेत. जनरल सायन्स, आता प्रॉब्लेम कुठे येईल ना तर या दोघांमध्ये येईल है ना. जनरल सायन्स, हे जनरल सायन्स म्हणजे नुसतं जनरल सायन्स नाही आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, म्हणजे त्या 3 सब्जेक्ट आहे. जनरल सायन्स मध्ये 3 सब्जेक्ट आहे, त्याच्यासाठी 20 प्रश्न आहेत आणि 20 मार्क आहे. जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्स, आता जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्स मार्क 10 आहेत मित्रांनो आणि प्रश्न पण 10 आहेत. पण या 10 प्रश्नांसाठी हिस्ट्री, जॉग्रफी, कॉन्स्टिट्यूशन, सिविक्स म्हणजे काय, इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर इतिहासात मॉडर्न हिस्ट्री, मेडिवल हिस्ट्री, त्याच्यानंतर अन्शियंट हिस्ट्री, जॉग्रफी आहे, त्याच्यानंतर स्टॅटिक GK मध्ये सगळंच आहे, हुज हू आहे, कॅपिटल आहे, करन्सीज आहेत, त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला वेगवेगळे रायटर्स आहेत, अपॉइंटमेंट आहेत, स्टेट आणि त्यांच्या कॅपिटल्स आहेत, कंट्री आणि त्याच्या करन्सीज आहेत. म्हणजे 10 मार्कांसाठी तुम्हाला जवळपास या जनरल अवेअरनेस मध्ये किमान 12 ते 13 वेगवेगळे हे तुम्हाला सब्जेक्ट याच्यात पाहायचे आहे.
मागच्या 6 महिन्याचं करंट अफेअर्स तुम्हाला बघायचं आहे. 10 मार्कांसाठी आणि 10 प्रश्नांसाठी एवढा कुटाणा करण्यापेक्षा एवढं सगळं तुम्हाला करावं लागणार आहे. आता मैं हमेशा कहता हूं, मी नेहमी सांगतो की युद्ध जिंकतो कोण, ते नाही ज्यांच्याकडे वेपन्स असतात, ते ज्यांच्याकडे वेपनच्या सोबत सोबत ती चालवण्याची कला असते, ती टेक्निक असते, ते आर्ट असतं, ते युद्ध जिंकतात. युद्ध काय वेपन असल्याने युद्ध जिंकता येत नाही किंवा सैन्य खूप आहे युद्ध जिंकलं असंही नाही. ज्याचा कमी अभ्यास आहे पण टेक्निक आहे, ज्याचा चांगला अभ्यास आहे सोबत टेक्निक आहे, हे दोन्ही कॅन्डिडेट जे आहेत ना, ही एक्झाम क्लिअर होणार आहे. आणि आता जर का तुम्ही कॅल्क्युलेट केलं म्हणजे फंडा काय आहे बघायचा, जर परीक्षा पास व्हायचा असेल, याच्यात कंपोजिट टाइम आहे, सेक्शनल टाइम तर नाही आहे, है ना, सगळ्यांना कंपोजिट टाइम आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे, मान्य आहे. 60 मिनिटाचा वेळ आहे मित्रांनो, 10 मार्क याला आहेत ना, जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर्सला 10 मार्क आहेत ना, बाकीचे हे जर का सोडले तर सगळे मिळून 65 मार्क्स आहेत ना. हे जे यातले जे 60 मिनिटं आहेत ना, 50 मिनिटं या 65 मार्कला द्या. 10 प्रश्न आहेत, 10 मार्क आहेत, याला 10 मिनिटं द्या. कारण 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 इतिहास जरी बदलत नाही, भूगोल जरी बदलत नाही, कॉन्स्टिट्यूशन बदलणार नाही, सिविक्स तुमचं बदलणार नाही, त्याच्यानंतर कॅपिटल त्यांच्या राजधान्या जर का बदलणार नसतील, करन्सी बदलत नाहीत, करंट अफेअर किती वाचावं हा प्रश्न आहे इथे. मग किती वाचावं हा जर का प्रश्न असेल आणि काय विचारणार आहे हे या सब्जेक्टमध्ये माहीतच नसतंय कधीच. मग आता चान्स कुठे आहे तर या 65 मार्कांमध्ये आहे. 60 मिनिटं, 50 मिनिटं, 65 मार्क. या 10 मार्कांमध्ये मी आता हा खरं तर पुढची स्ट्रॅटर्जी जी ना टिप्स आहेत ते पुढचा विषय आहे, पण तुम्हाला सांगावं म्हणून इथे थोडंसं एक्सप्लेन करतोय की फोकस इकडे करा, इथे पण तुम्हाला अजिबातच फोकस करायचं नाही असं अजिबात नाही. या सब्जेक्टची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे ना, हे उद्या जेव्हा मी सिलेबस तुम्हाला सांगेल ना तेव्हा टॉपिक निहाय सांगतो की काय स्ट्रॅटर्जी याची असली पाहिजे. 75 मिनिटं आहेत मित्रांनो, 75 सॉरी प्रश्न आहेत आणि 75च मार्क आहे. 60 मिनिटाचा वेळ आहे, CBT 1 आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ किती आहे ते पाहून घ्या, कामाला लागा. मागच्या वर्षीचा कट ऑफ जर का जेवढा जे काही असेल, हे का नाही, म्हणजे मला वाटतं काहीतरी एक 40-45 जो काही असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, कमी असेल, जो काही असेल, त्या कट ऑफ पेक्षा 20 मार्कांची तयारी आपली जास्त पाहिजे. मिनिमम किती? 20. तशी तर सगळीच तयारी पाहिजे, पण त्याच्यापेक्षा 20 मार्कांची तयारी आपल्याला जास्त ठेवावी लागणार आहे. CBT 1 चा मित्रांनो हा पॅटर्न आहे. 60 मिनिटांमध्ये 75 प्रश्न सॉल्व्ह करणं अतिशय सोपं काम यामुळे आहे, कारण 25 मार्क ज्यांना आहेत हे खूपच सोपं आहे आणि 20 मार्क ज्यांना असला आहे तेही अतिशय सोपंच असणार आहे. कोणते टॉपिक कसे वाचायचे, काय करायचं, कशावर फोकस करायचं हे उद्या न चुकता व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आजचा आणि उद्याचा. आणि उद्याची वेळ याच वेळेला मित्रांनो मी हा व्हिडिओ करणार आहे सिलेबसचा, काळजी घ्या बघा. आता CBT 1 तुम्ही क्लिअर झालात मित्रांनो, CBT 2 ची तयारीला लागायला पाहिजेच का आता सोबत सोबत? तर हो, लागलं पाहिजे. 24 तासाचा वेळ आहे, एका दिवसात 24 तास आहे. कसं डिस्ट्रीब्युशन करायचं आहे ते मी तुम्हाला उद्या सिलेबस सांगताना सांगणार आहे. CBT 2 चा पॅटर्न बघून घेऊ. इथं पण 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे आणि 75 मित्रांनो पेपर जो in total there will be 175 question, 175 प्रश्न आहेत. 100 हे जे आहेत हे फर्स्ट मध्ये आहेत आणि 75 पेपर 2 मध्ये. आता पेपर 1 आणि पेपर 2 काय भानगड आहे हे पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. लक्षात फक्त एक एवढंच ठेवा, जर CBT 1 आपली क्लिअर झाली नव्हे होणार आहे. CBT 2 ला 175 प्रश्न आहेत, 100 प्रश्न जे आहेत ते पेपर 1 चे आहेत आणि 75 जे ते जो काय तुमचा ट्रेड असेल त्या ट्रेडसाठी जे आहे ते 75 प्रश्न आहेत, 1 आणि 2 असे दोन्ही मिळून 175 पेपर आपला मार्क प्रश्न आहेत. आणि मित्रांनो पेपर 1 जो आहे, the duration of the paper 1 is 90 minute, 90 मिनिटं आहेत मित्रांनो. किती या 100 प्रश्नासाठी किती मिनिटं आहेत? 90. कंपेअर करा बरं बाकीच्या एक्झाम बरोबर, खूप जास्त आहे. बाकीच्या परीक्षेबरोबर जर का कंपेअर केलं तर हे खूप जास्त आहे. 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटात सोडवायचे आहेत. आणि जो दुसरा पेपर मित्रांनो आहे ज्याचे प्रश्न 75 आहेत त्याला 60 मिनिटं आहेत. हा काय कॉन्व्हेन्शनल पेपर आहे का? नाही. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे का? नाही. ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणजे वेळ कमी आहे का जास्त आहे? त्या तुलनेनं बाकीच्या परीक्षेच्या जास्त आहे. हा जागा चांगल्या आहेत, अजून जास्त यायला पाहिजे होत्या. हे बघा, तुमच्या जागेवर मी जरी असतो आणि मी विद्यार्थी असतो किंवा मी एक्झाम देणारा कॅन्डिडेट असतो तर कॅन्डिडेटला कधी जागा इतक्या असाव्यात तितक्या असाव्यात, त्याला असं वाटते जितक्या असतील तितक्या असाव्यात, हे वाटणं साहजिक आहे. पण आता जे आहेत त्याच्यात तुम्हाला जावं लागणार आहे ना. जे आहेत ते घेऊन युद्धाला गेलं पाहिजे, युद्ध जिंकता आलं पाहिजे, तोच खरा योद्धा.
सगळं असलं तर सगळं तर मिळणारच आहे ना. कमी याच्यात जास्तीत जास्त लढाया करून, म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करून परीक्षा कशी पास करता येईल याचं यमक, याचं गमक मी या 2 दिवसात त्याचं जे गुपित आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. पेपर 1, पेपर 2, पेपर 1 100 प्रश्न आहेत. मी आताच सांगितलं हे नेमके कसे आहेत. कंपोजिट टाइम कुठे सगळीकडे आहे, म्हणजे सेक्शनल टाइम नाहीच आहे. CBT 1 लाही नव्हता, इथंही नाही आहे. काय बंधन आहे इथं? कोणताही घ्या ना तुम्ही, कुठलाही सेक्शन निवडा, फटाफट त्याला अटेम्प्ट करा, पुढे चला. अवघड वाटतंय सोडून द्या. मॅथ्सला 25 प्रश्न आहेत आणि 25 मार्क आहे. जनरल इंटेलिजन्स जे CBT 1 ला होतं ते CBT 2 ला आहे. 25-25 प्रश्न आधी होते, आधी इकडे पण आहे, इकडे 5-5 प्रश्न वाढले. बेसिक सायन्स अँड इंजिनिअरिंग 40 प्रश्न आहेत आणि 40 मार्क आहे. इथं मात्र याला स्कोअर आहे चांगला. म्हणून मी काय सांगितलं की CBT 2 ची तयारी CBT 1 च्या सोबतच हळूहळू सुरू करायला एव्हाना पाहिजे होती. तुम्ही ती केली असेल, नसेल केली तर अजूनही काही वेळ गेलेली नाही. जनरल अवेअरनेस बघा, तिकडे 10 प्रश्न होते, इकडे 10 प्रश्न आहेत आणि तेवढेच मार्क आहे. वाढले कुठे तर इकडे 5 प्रश्न वाढलेत आणि इकडे तब्बल 20 प्रश्न वाढले. म्हणजे 25 प्रश्न जे आहेत इकडे वाढलेले आहेत. हे जे आहेत ते ऍज it is आहेत, इन्क्रीज इकडे झालेले नाहीत. असे 100 मार्क आहेत, 100 प्रश्न आहेत, 90 मिनिटाचा तब्बल वेळ आहे, 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, CBT आहे, डिस्क्रिप्टिव्ह हा नाहीच आहे, कॉन्व्हेन्शनल ही नाहीच आहे. दुसरा जो तुमचा ट्रेड असेल है ना, तो पेपर आहे, 75 प्रश्न आहेत आणि तेवढेच मार्क आहेत. 60 मिनिटं मित्रांनो याला आहेत, दोन्ही मिळून 150 मिनिटं आहेत आणि दोन्ही मिळून तेवढेच प्रश्न आहेत 175 आणि तेवढेच मार्क आहेत 175. हा CBT 2 चा पॅटर्न आहे. सिलेबसवर उद्या चर्चा आपण करणार आहोत हा, आणि खूप चांगली करणार आहोत. फार सिलेबस सगळाच घेऊन बसायचा नाही. बऱ्याच जणांना सवय असते, याचं पुस्तक घेतलं, त्याचं घेतलं, इकडं फिजिक्स घेतलं, इकडं केमिस्ट्री घेतलं, इकडं बायोलॉजी घे, इकडून जनरल इंटेलिजन्स घे, इकडून मॅथ्सचे पुस्तकं घे, आजूबाजूला सगळे पुस्तकातून पुस्तकाच्या गराड्यात हा याला वाटलं एवढे पुस्तकं मी वाचतो, इकडं पाय पुस्तकं, तिकडं पाय पुस्तकं, जिकडं तिकडं पुस्तकच पुस्तकं, मी आता परीक्षा पास होणार आहे. घरच्यांना वाटतं एवढं सगळं कुटाणा घेऊन बसलाय आजूबाजूला, हा परीक्षा पास होतो का काय? पुस्तकं किती वाचले याच्यापेक्षा पुस्तकातलं काय वाचलं हे महत्वाचं आहे. म्हणून उद्याचा सिलेबसचा व्हिडिओ महत्वाचा आहे मित्रांनो. हा CBT 2 चा पॅटर्न आहे.
आणि आता या येणाऱ्या 25 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंतचं परीक्षेसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक आत्तापासून यामुळे, कारण बघा, बी पॉझिटिव्ह, नेहमी पॉझिटिव्ह असलं पाहिजे. असं समजायचं की 2 दिवसानंतर आपल्याला परीक्षेला जायचं आहे, त्या पद्धतीची आपली तयारी मित्रांनो असली पाहिजे. मला असं वाटतंय की पॅटर्न तुमच्या नीट जर का आता लक्षात आला असेल तर उद्या जेव्हा याच वेळेला आपण भेटू सिलेबस सहित, तेव्हा मी तुम्हाला सांगेल की नेमकं फोकस कोणत्या टॉपिकवर करायचा आहे CBT 1 मध्ये पण आणि CBT 2 मध्ये. फार सगळं आता करत बसायचं नाही, तितका वेळ आपल्याकडे नाही, पण आपल्याला तेच करायचं आहे, त्या टॉपिकवर फोकस द्यायचा आहे, फोकस करायचा आहे की ज्याचे 100% एक्झाम मध्ये क्वेश्चन आलेले आहेत. हे कसं कळतं तर याच्यासाठी PYQ म्हणजे previous year question paper, previous इयरचे question, mock याच्याबद्दलचं discussion मी उद्या करणार आहे, ज्याचा सगळ्यात जास्त उपयोग या 25 आणि 29 नोव्हेंबरच्या परीक्षेमध्ये तुम्हाला मित्रांनो होणार आहे. मग आता इथेच थांबतो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.